Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व 24 न्यूज. जय भवानी सार्वजनिक तरुण मित्र मंडळाच्या वतीने वनगळी गावात विविध कार्यक्रमांचे आयोजन. प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. इंदापूर तालुक्यातील वनगळी येथे जय भवानी सार्वजनिक तरुण मित्र मंडळाच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दांडिया, गरबा, फुगडी, लहान मुलांचे डान्स, संगीत खुर्ची अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. माजी DYSP अण्णासाहेबजी बंडगर यांच्याकडून जय भवानी सार्वजनिक मित्रमंडळास 15,555 रुपयाचे अर्थसहाय्य व महिलासाठी संगीत खुर्चीचे आयोजन करण्यात आले होते. संगीत खुर्चीतील प्रथम पारितोषिक विजेत्या महिलेस एक आकर्षक पैठणी साडी, प्रथम क्रमांक, अंदाजे किंमत 5,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 2100 रुपयाची साडी, त्याचप्रमाणे प्रत्येकी 3 नंबर, 4 नंबर आणि 5 नंबरसाठी प्रत्येकी महिलेस 1000 रुपये किमतीची आकर्षक अशी साडी भेट देण्यात आली. तर सहाव्या क्रमांकाचे बक्षीस गोपीचंद निकम यांच्या वतीनं 1000 रुपयाची साडी देण्यात आली. असे एकूण 6 बक्षीस संगीत खुर्चीसाठी आयोजित केले होते. या संगीत खुर्चीच्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आशाताई दत्तात्रय सूर्यवंशी, तर द्वितीय क्रमांक अश्विनी पांडुरंग कचरे, तिसरा क्रमांक अश्विनी धनंजय शिंदे, चौथा क्रमांक शोभा सुरेश शिरसट, पाचवा क्रमांक रतन सुधीर निकम, सहावा क्रमांक दीक्षा सागर पारेकर असे क्रमशः या ठिकाणी नंबर काढण्यात आलेले होते आणि या विजेत्यास या ठिकाणी आकर्षक अशा साड्या भेट देण्यात आल्या. विविध लहान मुलांच्या डान्स ग्रुपला तसेच वैयक्तिक डान्ससाठी गावातील विविध नागरिकांनी बक्षीस देऊन कौतुक करण्यात आले. जय भवानी सार्वजनिक मित्रमंडळाच्या वतीने 9 दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पहिल्या दिवशी म्हणजेच पहिल्या माळे दिवशी तुळजापूर ते वनगळी पायी ज्योत आणण्यासाठी आलेल्या भाविक भक्तांसाठी, पायी ज्योतीसाठी गेलेल्या भाविक भक्तांना सकाळचा नाश्ता क श पास साखर कारखान्याचे संचालक हिरालाल तात्या पारेकर यांच्यातर्फे देण्यात आला. दुपारचे भोजन वनगळी बिजवडी ग्रुप ग्रामपंचायतचे उपसरपंच पांडुरंग पारेकर यांच्या वतीने देण्यात आले. तर सकाळ, दुपार आणि संध्याकाळचे चहा बिस्किट माजी DYSP अण्णासाहेबजी बंडगर यांच्या वतीने देण्यात आले. तसेच आज दिनांक 4 ऑक्टोबर 2022 रोजी संपूर्ण गावातील भाविक भक्तांना स्वादिष्ट भोजन महाप्रसादाचे अन्नदाते माजी DYSP अण्णासाहेबजी बंडगर यांच्या वतीने देण्यात आले. यावेळी विविध मान्यवरांचे सत्कारही या ठिकाणी करण्यात आले. यावेळी वनगळी गावातील कुमारी कांचन दशरथ पारेकर हिने डॉक्टर पदवी प्राप्त केल्याबद्दल कुमारी व कुमारी प्रगती धनंजय पारेकर हिने नेट परीक्षेत 98% गुण मिळवल्याबद्दल माजी DYSP अण्णासाहेबजी बंडगर यांनी या दोन युवतींचा सत्कार यावेळी केला. ज्योत आणण्यासाठी गेल्यानंतर भाविक भक्तांच्या भोजनाची सोय करणारे आचारी राजू मोरे यांचाही श्रीफळ, पुष्पगुच्छ व मानधन देऊन सन्मान करण्यात आला. 9 दिवस संपूर्ण कार्यक्रमाचे लाईव्ह प्रेक्षेपण Vishwa 24 न्यूजचे प्रतिनिधी अतुल सोनकांबळे यांनी केल्याबद्दल बिजवडी ग्रुप ग्रामपंचायतचे उपसरपंच पांडुरंग पारेकर व DYSP अण्णासाहेबजी बंडगर यांनी श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला. दीपक मोरे यांनी देखील पुष्पगुच्छ व श्रीफळ देऊन दीपक मोरे यांचा सन्मान करण्यात आला. मंडळाच्या वतीने माजी DYSP अण्णासाहेबजी बंडगर व त्यांच्या सौभाग्यवती सावित्रा बंडगर मॅडम यांना शॉल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन बंडगर साहेब यांना फेटा बांधून सत्कार करण्यात आला. आज संध्याकाळची आरती हॉटेल चैत्रालीच्या उद्योजक सुनीता वायकर मॅडम व बिजवडी ग्रुप ग्रामपंचायतचे उपसरपंच पांडुरंग पारेकर, डॉक्टर कांचन दशरथ पारेकर, कुमारी प्रगती धनाजी पारेकर यांच्या हस्ते पार पडली. हॉटेल चैत्रालीच्या वायकर मॅडम यांनी देखील तुळजापूरला पायी चालत जाणाऱ्या महिलांकरिता बस सुविधा उपलब्ध करून दिली आहे. तर गावातील संपूर्ण नागरिकांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. माननीय माजी DYSP Shri अण्णासाहेबजी बंडगर, कर्मयोगी सहकारी साखर कारखान्याचे संचालक हिरालाल तात्या पारेकर, ग्रुप ग्रामपंचायत बिजवडीचे उपसरपंच पांडुरंग आबा पारेकर, माननीय उपसरपंच गोरखनाथ निकम, मोहन आबा पारेकर, शिवाजी तात्या करगळ, बाबू करगळ, दशरथ महादेव पारेकर, हनुमंत तुपे, शिवाजी सकपळ, रायबा मेंगडे, जावेद पठाण, दीपक पाटील, बाबासो पाटील, स्वप्नील पारेकर, हनुमंत पारेकर, रघुनाथ पारेकर, मोहन बोडके, देवीदास बोडके, शरद पारेकर, माजी सरपंच दिलीप शेठ भिसे, आप्पासाहेब गायकवाड, गायकवाड पाटील, किरण चव्हाण, अजय चव्हाण, महेश बेडकुते, रसूल पठाण, दीपक राजू मोरे, माऊली सूर्यवंशी, वनगळी गावातील आराधी मंडळ, जय भवानी सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळाच्या या कार्यकर्त्यांनी गावात खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य केले व या गावात जय भवानी सार्वजनिक मित्रमंडळाची चर्चा होत असून मंडळ सर्व ग्रामस्थ व युवकांनी सहकार्य केले. सर्वांचे मनापासून धन्यवाद, आभार व्यक्त करण्यात आले. जय भवानी सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ हे आपले हक्काचे व आपले असून आपण प्रत्येकजण मंडळातील जबाबदार आहात. त्यामुळे कोणाचेही नावे प्रकाशित करू नये. चुकून एखाद्या मुलांचे, महिलांचे किंवा गावातील प्रतिष्ठित व्यक्तींचे नावे राहिली तर क्षमस्व, असे माऊली सूर्यवंशी यांनी बोलून दाखवले. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.